ही यात्रा आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं विचाराचा वारसा घेऊन राज्यस्तरीय जनजागृती मंडल यात्रा पहिला टप्पा हा विदर्भामध्ये संपन्न झालेला आहे आणि त्यानंतर या ऐतिहासिक मंडल यात्रेचा मराठवाडा विभागातील दुसरा टप्पा आजपासून सुरू होतोय. जिल्ह्यातून सुरू होत असून या यात्रेसाठी परिश्रम घेणारे सर्व पदाधिकारी, त्यामध्ये विशेष राजा राजापूरकर साहेब आणि त्यांची टीम या राज्यामध्ये 36 जिल्हे 41-42 दिवस ते या राज्यामध्ये फिरणार आहे. आणि महत्वाचा विषय मंडल आयोग. या मंडल आयोग म्हणजे काय मित्रांनो, आम्ही 3 टर्म आमदार होतो आणि 3 टर्म पडलोय. पडण्यामागे सुद्धा काही गणित आहे. त्यामध्ये जानकर साहेब मराठा आणि ओबीसीचं राजकारण सुरू झालं. राजेश भैया साहेब माझा बळी त्यात गेलेला आहे. आता गेलं सोडून द्यायचं, पण गेला ते तर सांगावं लागेल. पण खरं मंडल आयोग कोणी लागू केलं, कधी लागू केलं आणि त्याची पहिली अंमलबजावणी कोणी लागू केली, कधी लागू केली, ते नेते मान्य या देशाचे पंतप्रधान व्हीपी सिंग साहेब असताना आणि राज्याचे पहिले मुख्यमंत्री असताना मान्य शरदचंद्रजी पवार साहेबांनी हा मंडल आयोग लागू केला आणि 27% आरक्षण तुम्हाला सर्वांना मिळालेले मित्र हे आपल्याला विसरून चालणार नाहीये. आणि म्हणून हे आपल्याला पारावर रिकाम टेकड्यावर कुचर वाट्यावर बसून सांगावं लागेल. नंतर आज काय ओबीसीचं डीएनए, आता ओबीसीचं डीएनए म्हटल्यामुळे आमचा तर बिस्मिल्ला झालाच फारुख भाई, पण आता पुढं पंचायत समिती, जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, यामध्ये तुम्ही जागृत झालं पाहिजे. जर तुम्ही पुन्हा जागृत नाही झाले, मंडल यात्रा कशी निघली ते मान्य भैयासाहेब जानकर साहेब आणि आमचे राजा राजापूरकर साहेब, सलगरताई ते यांच्या विचार मांडतील. पण खरी ही भेट मान्य पवार साहेबांनी लागू केलेली आहे, आपल्याला विसरून चालणार नाहीये. हे आपल्याला या समाज तरुणाला आणि ओबीसीला आणि इतर समाजाला सांगण्याची आवश्यकता आहे. ते काम आपल्याला या माध्यमातून करायचं आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी 27% आरक्षण दिल्याच्या नंतर 1990 मध्ये ओबीसीला 27% आरक्षण देण्याचा मंडल आयोगाचा तत्कालीन पंतप्रधान व्हीपी सिंग साहेबांनी या सरकारने लागू केला. त्यावेळी भारताच्या संसदेत जालना लोकसभा मतदारसंघामध्ये साहेब माझे वडील खासदार होते, पुंडलिक हरी दानवे. व्हीपी सिंग आणि मोरारजी देसाई हे दोन पंतप्रधान तेव्हा बदलले गेले. तेव्हा सांगितलं आमचे काळबांडे साहेबांनी, तेव्हा ते म्हणले चांगला निर्णय हा लागला तर समाजाची प्रगती होईल, उन्नती होईल. पण आता सांगितलं कमल कोणती यात्रा आहे आपली? मंडल यात्रा आणि नंतर कमंडल यात्रा. आता त्या कमंडलांना खरोखर तुमच्या तरुणांचे डोके भडकून टाकले. खरं हे नियोजन मान्य शरदचंद्रजी पवार आणि व्हीपी सिंग यांनी दिलेलं आहे, पण गडबड झाली आणि त्या गडबडीतून मोठा गडबड घोटाळा झाला आणि त्याला चांगलेशी आमच्या सारख्याला त्याचा फटका बसलेला हे आपल्याला मान्य करावं लागेल. आणि म्हणून या निमित्ताने माननीय राज राजापूरकर साहेब, मी तुमच्या नागपूर पासून भंडारा गडचिरोली पासून अमरावती यवतमाळ ते बुलढाण्यापर्यंत तुमचे सगळे युट्यूब मी बघत होतो. जोरात तुम्ही भाषण केलं आणि सांगितलं संख्यानं जरी कमी असले पण जे येत होते ते मजबूत होते, त्यांना मार्गदर्शन केलं. मित्र काय नाही केलं पवार साहेबांनी. पवार साहेबांनी रोजगार हमी योजना आणली, शेवटच्या माणसाला फळफळावर लावण्याची संधी दिली आणि मजुराला काम दिलं. पवार साहेबांनी महिला आरक्षण दिलं. पवार साहेबांनी मराठवाडा विद्यापीठाला नाव देण्याचं काम केलं. कोणी केलं? बीजेपी वाल्यांनी नाही केलं, पवार साहेबांनी केलेले आपल्याला विसरून चालणार नाहीये. या पद्धतीने सगळे विषय हे केलेले. पण मधल्या काळामध्ये जानकर साहेब तुम्ही तिकडे होता, तुमचं भाषण मी युट्यूबवर चांगलं बारीक ऐकतो रात्री 9-10 नंतर. तुम्ही सांगितलं नाही डीएनए हे भाजपच आहे. त्यामुळं अनेक आमच्या सारख्यांची भैयासाहेबांची पंचायत झालेली. भैयासाहेब बोलत नाही काय माहिती नाही, बोललं पाहिजे. अरे समाज आहे, समाजाबरोबर राहिल्याच्या नंतर लोक येतात आणि पुढे नेऊन घेऊन जातात. साहेब मी तर रावसाहेब दानवेंच्या विरोधात लढतो. त्यांचं नाव तुम्हाला चांगलं माहिती आहे, तुम्ही त्यांच्याबरोबर अनेक पार्ट्या गिरट्या बसून जेवण केलेले आहे, त्याचे व्हिडिओ मी बघितलेले. पण आम्ही काही त्या भावकीला घाबरत नाहीये. पण आम्ही 3 वेळेस भैयासाहेबांनी आदरणीय कैलासवासी अंकुशराव टोपे साहेबांच्या आशीर्वादाने मला भारतीय जनता पार्टीत घेऊन इकडे तिकीट देण्यात आलं आणि तिकीट दिल्याच्या नंतर पहिल्या वेळेस 20-21 हजार, नंतर 18,000, नंतर पुन्हा 6,000 आणि नंतर पुन्हा 3,000 पडलो, पुन्हा मधात पुन्हा 31,000 आणि आता 21-22 हजारानं पडण्याचं काम झालेलं आहे. हे कोणी सांगत नाही, पण सांगितलं पाहिजे. हे सांगण्याचं धाडस मी माझ्या मतदारसंघातल्या जनतेला करतोय. आता तर साहेब काही नाही, डीएनए जसं ते म्हणतात आमचे, तसं रोज रावसाहेब दानवे उठला की शोधतो कोण पॉवरफुल आहे, त्याला पडण्याचं काम आणि त्याला जाळं टाकण्याचं काम भैया आमच्याकडे चालू आहे. तुमच्याकडे चांगलं आहे, ते आमदार निवडून आला बिचारा जाऊन बसला दिल्ली मुंबईत, खाली येत नाहीये. आमच्याकडे दोन्ही बाप रिकाम्याचे. सलगरताई, तिथं जर तुम्ही आलात आणि बघितलं तर तुम्ही म्हणता 2 दिवस ठीक आहे, ज्यादा दिन ह्या रुकना अच्छा नाहीये, पण तिथं लढण्याचं काम करतोय. सामान्य जनता ही तुमच्या बरोबर आणि म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शरदचंद्रजी पवार साहेबांवर विश्वास ठेवणे ती तुमच्या बरोबर आहे मित्र. आज आहे, उद्या आहे आणि परवा आहे, येतील आणि जातील, पण जनता, सामान्य जनता ही बाजूला जात नाहीये. लढाई झाली साहेब, आम्ही लढलोय. मी सांगितलं आमच्याकडे इथंच मोठा संघर्ष सुरू झाला होता, त्या संघर्षाच्या माध्यमातून आमचा बळी गेलेला आहे. मराठा विरुद्ध ओबीसी, त्यामध्ये माझा बळी, भैयाचा बळी गेला की नाही मला माहिती, पण माझा.